मित्रांनो, एवढं गोड जांभूळ आहे ना, आणि झाडाचे तोडून खाण्यामध्ये वेगळीच मजा येते यार विकतच्या पेक्षा.
जांभळ पिकल्या झाडाखाली ढोल
आ हे बघ किती मेहनत करताय माझ्या मामाचा पोरगा. <laughs> ऋषू, हाय टू नागपूरकर. आणि त्यांनी बघा ना किती कलेनं ते बनवलं. कसं ते दाखव रे एकदा. हा
हा जाळा, त्याच्यात जांभूळ फसवा लागतो.
हा
इथे आरी लावली आहे, ती कॅरी करतो.
आणि हे सर्व शक्य wcl एरियामध्ये आहे ना.
हो.
नागपूरमध्ये तर लोक झाडं जगवतच नसल, सहसा तरी झाडं तोडतोच आपण. मित्रांनो, जास्तीत जास्त झाडं लावा, झाडं जगवा. कसं आहे, जांभुळाचं सीझन आलं की खाल्लंच पाहिजे म्हणतं. त्याच्यामध्ये म्हणजे कुणाला जर डायबिटीज असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या बिमाऱ्या आहे ना, त्या होत नाही म्हणते जांभुळाने.
जांभळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा.